चोवीस तास न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका डॉक्टर मुनीर तांबोळी यांच्या प्रयत्नांमुळे उरण नाका वाहतूक कोंडीत अडकलेले विद्यार्थी पोहोचले परीक्षा स्थळी वाहतूक शाखा वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पाटील आणि प्रभाग अधिकारी रोशन माळी यांनी दाखवली कार्यतत्परता दहावीच्या बोर्डाची परीक्षा सुरू झाली आहे आणि शुक्रवारी सकाळी उरण नाका येथे वाहतूक कोंडी झाली होती अर्ध्या तासापेक्षा जास्त काळ वाहतूक कोंडीत विद्यार्थी आणि नागरिक अडकून पडले होते शुक्रवार असल्यामुळे मच्छी बाजारामुळे खरेदीसाठी आलेल्या गाड्या रस्त्यात पार्क केल्या होत्या आणि काही मच्छी विक्रेते रस्त्यावर आल्याने ही वाहतूक कोंडी झाली होती मानवी हक्क संरक्षण फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि पत्रकार डॉ मुनीर तांबोळी यांना याबाबत माहिती मिळताच त्यांनी तात्काळ वाहतूक वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पाटील यांना संपर्क करत वाहतूक कोंडीची माहिती दिली संजय पाटील यांनी क्षणाचाही विलंब न करता तात्काळ वाहतूक पोलीस पाठवले आणि स्वतः उपस्थित राहून दहा मिनिटात वाहतूक कोंडी सोडवली तसेच प्रभाग अधिकारी रोशन माळी यांनी मच्छी विक्रेत्यांना तिथून हटवल्याने वाहतूक कोंडी सुटली नागरिक आणि विद्यार्थ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला संजय पाटील आणि रोशन माळी यांनी दाखवलेल्या कार्य तत्परतेमुळे आज विद्यार्थी वेळेवर परीक्षेला पोहोचू शकले डॉक्टर मुनीर तांबोळी यांनी त्यांच्या प्रयत्नांबद्दल त्यांचे आभार मानले चोवीस तास न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा బెల్యక దాబాయి విసరూ నా